बॉलिवूडप्रमाणे मराठी चित्रपटसृष्टीतही आयटम सॉंग्सना मोठा प्रतिसाद मिळतो. आता आंबट शौकीन या आगामी मराठी चित्रपटात तंबू पिरमाचा पेटला हे गाणे नुकतेच प्रदर्शित झाले असून प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. या गाण्यात लावणी क्वीन गौतमी पाटीलच्या ठसकेबाज अंदाजाने प्रेक्षकांचं लक्ष वेधलं. गाण्याच्या एनर्जेटिक संगीताने व नृत्याने गाणे सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. या गाण्याला पियुष कुलकर्णी, ओंकार स्वरूप बागडे आणि अजित विस्पुते यांचे दमदार स्वर लाभले. संगीतकार साई पियुष यांच्या जोशपूर्ण बीट्समुळे गाण्याला एक हटके आणि एनर्जेटिक टोन लाभला आहे. तर गीतकार संदेश राऊत यांनी हे गाणे लिहिले आहे. तसेच राहुल ठोंबरे यांनी या गाण्याचे नृत्य दिग्दर्शन केलं. राहुल ठोंबरे यांनी गौतमी पाटीलच्या ॲटिट्यूड व एनर्जीला तडफेने सादर करण्याची जबाबदारी उत्तमरित्या पार पाडली. दिग्दर्शक निखिल वैरागर म्हणतात, तंबू पिरमाचा पेटला हे गाणे शूट करताना आम्ही फार मजा केली. अर्थातच गौतमी पाटीलमुळे या गाण्याला चार चांद लागले. ती एक उत्तम नर्तिका आहे आणि तिच्यामुळे या गाण्याला अजून रंगत आली असे मी म्हणेन. या गाण्याला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे व प्रत्येकाच्या पार्टी प्लेलिस्टमध्ये हे गाणे असेल हे नक्कीच.